नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहत आहात Vatsgulma Live. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार Washim जिल्ह्यात सोमवारी पहाटे विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस आणि गारपीट झाली. दरम्यान अचानक आलेल्या या अवकाळी संकटामुळे शेतातील वेचणीस आलेला कापूस, त्याचबरोबर तूर, हरभरा, गहू, फळबाग आदी पिकांसह भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अवकाळी पावसाने शेतातील ज्वारीचे पीक भुईसपाट झाले असून काही भागात पशुधनही दगावल्याच्या घटना घडल्या आहेत. वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीमुळे Washim जिल्ह्यातील शेवती, पेडगाव, वनोजा परिसरातील शेतीसह नागरिकांच्या घरांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. वादळी वाऱ्यामुळे अनेकांच्या घरावरची टीनपत्रे उडाल्याने घरामध्ये असलेले सामान व सोयाबीन आदी शेतमाल भिजून ओला झाला आहे. दरम्यान या अवकाळी संकटामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला असून शासनाने या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी Washim जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.
शेतकऱ्याचा पीक विमा, शेतकऱ्याला संपूर्ण पीक विमा, शेतकऱ्याच्या दुष्काळीचा अनुदान तात्काळ, शेतकऱ्याच्या दुष्काळीचा अनुदान शेतकऱ्याच्या खात्यात तात्काळ जमा.
मी गजानन मोतीराम गांजरे, उपसरपंच, शेवती मांडवागड ग्रामपंचायत. आमच्या इथे काल जे रात्री पाऊस झाला, भयानक पाऊस झाला. घरावरले टीन पत्रेसुद्धा उडले, घरातील माल, सोयाबीन, कपास पूर्ण ओला झाला, भीतीसुद्धा पडल्या. शेतातील समजा चना, गहू, संत्रा जे काय असेल ते पूर्ण असा शंभर टक्के उद्ध्वस्त झालं.
रामचंद्र चव्हाण, शिवणी रोड, तालुका मंगरूळ, जिल्हा Washim. आम्ही शेतकरी, या शेतकरी आम्ही या नात्यानं असं बोलत आहोत. रात्री आम्ही सव्वीस तारखेच्या रात्री एक ते दीड वाजता जवळपास पाऊस आणि गारा, गाराचा खच अजूनही शेतात जवळपास एक एक ट्रालीचे खच असे असं तुम्हाला जर, जर समोर दाखवलं तर तुम्हाला एक एक ट्रालीचे सुलपावर एक एक असे वा शेतातून गेलेले वाहिलेले असे खच दिसतील. आणि सब भुईसपाट जे चना आहे किंवा गहू आहे, गहू तर काहीच राहिला नाही. चण्याचे पूर्ण घाटे पडून, दाणे शेतातनी पडून पूर्ण पूर्णच खच म्हणजे हे झालेलं आहे, पूर्ण खराब झालेलं आहे. त्याच्या म्हणजे सोंगाचं काम नाही, त्याला काढायचं काम नाही. आणि तेवढी शासनाची शासनाने तेवढे आम्हाला बाबा थोडीशी मदत द्यावं अशी समजा हे होती. पण आता अवकाळी आम्ही शासना शेतकऱ्याचं असं आहे, आसमानी आणि सुलतानी संकट. शेतकरी म्हणजे शासन म्हणजे काय भाववारी नाही, त्याच्या दृष्टीने इकडून तिकडून भाववारी म्हणजे का पीक आम्ही कसे का रात्रंदिवस म्हणजे वा डुकरा म्हणजे याचा सामना करणं, वन्यप्राण्याचा सामना करणं, आतापर्यंत ते पीक जगवलं, आतापर्यंत राहिलं, आता काढणीचा तोंडात आलेला घास आत्ताच कधी नव्हे एवढं आमचं म्हणजे आता हे नुकसान झालं. कधी भरपाई म्हणजे शासनानं किती काही दिलं तर आमची भरपाई तर निघणारच नाही. पण आज पाय स्वतःच्या पायावर शेतकरी कसा तरी वा जगला पाहिजे, अशासाठी बा शासनानं काहीतरी मदत म्हणजे बा शेतकऱ्याला काहीतरी मदत देणं म्हणजे जरुरीच आहे, म्हणजे दिली पाहिजे अशी म्हणजे माझी हे आहे.
मंगेश सावके. काल रात्री जे अवकाळी पावसामुळे नुकसान झालं शेवटीत अतिशय म्हणजे भयावह आहे ना, भूतो ना भविष्यती असं नुकसान झालेलं आहे. पुलापासून मोठे मोठे झाडं उन्मळून पडलेले आहे, लोकांच्या घरावर पूर्णपणे टीन असे म्हणजे म्हणजे गायब झालेले आहेत. नशीब असं चांगलं झालं या गावाचं की जीवितहानी कुठल्या प्रकारची घडली नाही, मात्र पूर्णतः गाव असं उद्ध्वस्त झालेलं आहे. शेती शेती गहू हरभरे सर्व सर्व काही असं उद्ध्वस्त झालेलं आहे. संत्र्याच्या बागाच्या बागा उन्मळून पडलेल्या आहेत, भाजीपाल्याचे संपूर्ण शेत उद्ध्वस्त झालेले आहेत आणि अतिशय आर्थिक संकटात हे गाव सापडलेलं आहे. मी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना माझ्या पद्धतीनं आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं कळवलेलं आहे, आलेले सुद्धा आहेत, ते सर्व चालू आहे त्यांचा. बाकी आता इथून सरकारच्याकडे का आम्ही मागू, काय अपेक्षा आहे त्यांच्या, आमच्याकडून आमची त्यांच्याकडून आम्हाला काय मिळेल याची आम्ही वाट पाहत आहे सध्या.
मी वनोजा येथील शेतकरी आहो. माझं नाव श्याम शंकरराव राऊत. माझ्याकडे चार एकर शेती आहे सध्या संत्र्याची आणि आठशे झाडाची संख्या आहे. तर संत्रा विकायचा आता व्यापारी येत नाहीत, भाव नाहीत, त्यामुळे माझं रात्रीच्या पाणी आणि पाऊस हवा भरपूर झाल्यामुळे फार नुकसान झालेलं आहे.
माझं नाव उत्कर्ष प्रमोद गांजरे, गाव शेवती. काल रात्री आमच्या इथे गारपीट झाल्यामुळे खूप नुकसान झालेले आहे. आमच्या गावातील सगळ्या रबी पिकांना खूप नुकसान झाल्यामुळे गहू जमीनदोस्त झालेला आहे, हरभरे जमीनदोस्त झालेले आहे, ज्वारी जमीनदोस्त झालेली आहे. तरी आम्हाला काही नुकसान भरपाई द्या देण्याची सरकारने सरकारला विनंती करत आहोत.
अरे आमचं नुकसान इथलं झालं की हे गहू हरभरे सर्व टोटल खराब झाले. आम्ही तीन महिने त्या शेतीत राबून आम्हाला एक रुपया असा घडण्यासारखं काही नाही आहे. बरं वावरातलं झालं तर झालं, घरी बी घरावरले टिनं वळून, गावातनी झाडं पडून लोकांच्या घरावर घरचे सोयाबीन कापसं ओले झाले आणि वावरातनी झाडं खोळं पडले सबन. आता हे आमचे म्हणजे कसं आमचं कसं जगण्याचं आम्हाला समजत नाही, जगाव का मराव हेही समजू नाही लागलं आम्हाला. आम्हाला काहीतरी तातडीनं आम्हाला पट्टे अशी मदत द्या. आमचं सात सात एकर आठ आठ एकर ओलीत खराब झाले, रात दिवस राहून आम्हाला काहीच नाही भेटू लागलं. मग करावं काय आता आम्ही? आता तुम्ही जर शासनानं मदत नाही दिली तर आम्हाला आत्महत्येशिवाय विचार नाही, कारण आम्ही पिसायलाच तेवढा खायला नाही आम्हाला काही. आता आणि घरी आम्ही आट्याच्या थैल्या आणून आणून खाऊ लागलो पाच पाच किलोच्या. चला बा आपलं पंधरा दिवसांनी गहू निघते, मग त्यात भागून घेऊ आपलं. तर आता आम्हाला दानाही तोंडात घालायला नाही, तर आम्ही करावं कसं आता आहे? इतकी कठीण परिस्थिती आली आमच्यावर, आम्हाला आत्महत्येशिवाय काहीच नाही. मग आता याचं काय करावं, हे शासनानं आम्हाला मदत द्यावा.